साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस वर्षीय तरुणानं एका युवतीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करण्याची घटना समोर आली आहे माहितीनुसार पीडित तरुणी ही गर्भवती झाली असून आरोपी तरुणानं तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला त्यामुळे तरुणीने या प्रकरणी साकोली पोलिसात तक्रार केली आणि पोलिसांनी आरोपीवर गुन्हा नोंद केला आहे आरोपी फरार पोलीस त्याचा शोध घेत होते अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागानं त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले उमेश बाबुराव बनसोड या आरोपीचे नाव आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचोलकर यांनी दिली आहे आज पोलीस स्टेशन सापोली येथील अपराध क्रमांक सेहेचाळीस अप्टिल दोन हजार तीनमधील आरोपी उमेश भागोराव बनसो हा गुन्हा घडल्यापासून फरार होता गुन्ह्याच्या खेद अशी होती की जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत प्रेमसंबंध मुद्दे ठेवून लग्नाच्या आम्ही बलात्कार केला होता नंतर त्या त्यातून त्याला गरज झाला आली होती नंतर त्यांचं लग्नासाठी नाकारल्याने जेव्हा तीनशे शहात गुन्हा दाखल झाला होता त्याच्यात आरोपी हा गुन्हा घालण्यापासून फरार होता मधल्या काळात तो दिल्लीत वासवत होता नंतर करोनाच्या काळानंतर तो नागपुलीत राह आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून माहिती मिळाली त्याच्यावरून आज रोजी आमची सगळ्यांची प्रमाण करून यातील ला आरोपी उमेश बाबुराव बनसोड यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत विचारून केली त्याबाबत त्यांनी माहीत कबुली जे केली आहे तो गुन्हा केलेला आहे केला होता आणि त्या सामंत पुढील जे काही तपासणी घेतो तपा पुढील तपास करणे पोलिसांनी त्याला दिलेलं आहे सर एक दहा वर्षापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये अडा आरोपींना पोलिसांनी अटक केल्या अशा किती प्रकारांमध्ये जनजी पोलिसांनी कारवाई केली होती असं तर वेगळं आहे पण